गणनायका गणनायका शुभदायका यावे तुम्ही गिरिकंदरा, सह्याद्रीच्या हृदयामध्ये लेण्याद्रीच्या या मंदिरा गणनायका. शिवनेरीच्या शिवशंभूचा सहवास पावन लाभला उकडी.
नमस्कार, तर आपला विषय आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा हा एक महत्त्वाचा दिवस आहे, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज माघी गण माघी गणेश जयंतीचा उत्सव आपण साजरा करत आहोत. आणि आपण बघू शकता माझ्या मागे गणपती बाप्पा विराजमान आहेत. आणि आज इथे जे मी राहतो मुंबईमध्ये घणसोली येथे श्री सिद्धिविनायक सोसायटी या ठिकाणी हा गणेश उत्सवाचा माघी गणेश उत्सवाचा हा सण साजरा केला जात आहे. या निमित्तानं आपण आजच्या या उत्सवाची पूर्ण एक क्षणचित्र आणि पूर्ण समारंभ हा कसा होतो हे बघणार आहोत. तर या आजच्या उत्सवाचे जे नियोजक आहेत आणि या सोसायटीतले काही महत्त्वाचे पदाधिकारी जे ह्या कार्यक्रमाचं दरवर्षी आयोजन आणि नियोजन करतात त्यांना आपण भेटणार आहोत. बघूया पुढच्या स्लाइडमध्ये. तर आपल्यासोबत आज आहेत आमच्या सोसायटीचे खजिनदार माननीय श्री युवराज अवघडे साहेब आणि संस्थेचे माननीय सचिव श्री दिनेश माने साहेब. आपण आता जाणून घेऊया त्यांच्याकडून या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असते आणि एकंदरीतच हा सण कसा साजरा केला जातो. पहिल्यांदा आपण दिनेश माने साहेब यांच्यासोबत बोलू. दिनेश माने साहेब, तुम्ही जरा या आपल्या संस्थेबद्दल आणि या माघी गणेशोत्सवाबद्दल थोडी माहिती सांगा.
नमस्कार, मी दिनेश माने, सचिव श्री सिद्धिविनायक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. गेली सतरा वर्ष या सिद्धिविनायक सोसायटीमध्ये आम्ही राहत असून सतरा वर्षापासून या माघी गणेशोत्सवाचा सण आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. आणि हा सा सण साजरा करत असताना हा सण श्री सिद्धिविनायक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या माध्यमातून साजरा केला जातो. सोसायटीचे आमचे अध्यक्ष नानाभाऊ कोकणे असतील, सचिव दिनेश माने असतील, खजिनदार महादेव शिंदे असतील, आमचे माजी सचिव युवराज अवघडे साहेब असतील, संचालक आमचे पोपट नायकवडे असतील, तसेच संपूर्ण संचालक मंडळ या कामी आणि सोसायटीतील सर्व सदनिका धारकांचा सहभाग या कामी अत्यंत मोलाचा या ठिकाणी आम्हाला लाभतो. आणि हा कार्यक्रम अ, दरवर्षी अ, लोकवर्गती लोकवर्गणीतून केला जातो. स्वच्छेने जे लोक वर्गणी देतात त्या वर्गणीतून हा कार्यक्रम केला जातो. या कार्यक्रमाचा अंदाजित खर्च साधारण ते दोन ते अडीच लाख अ, रुपये आम्हाला इतका येतो आणि अतिशय उत्साहात हा कार्यक्रम साजरा केला जातो. साधारणतः या कार्यक्रमाला अ, तीन ते चार हजार भाविक या ठिकाणी दर्शन घेऊन जातात गणपतीचं आणि खरोखर या कार्यक्रमानिमित्त आम्हाला सर्वांना प्रसन्नता येते, एवढंच या प्रसंगी मी सांगेन. धन्यवाद.
धन्यवाद अवघडे साहेब, अ, दिनेश माने साहेब, तुम्ही खूप महत्त्वाची सुरुवात करून दिलीत आणि चांगली माहिती दिलीत. आता यानंतर आपण जाणार आहोत संस्थेचे माजी संचालक, माजी सेक्रेटरी आणि विद्यमान संचालक माननीय श्री युवराज अवघडे साहेब. तर अवघडे साहेब, तुम्ही जरा आम्हाला या माघी गणेशोत्सवाच्या बद्दल, म्हणजे जे इथे अन्नदानाचं काम होतं किंवा हे सगळे आपण विद्युत रोषणाई बघतोय आणि सर्वच एकूण ह्या कार्यक्रमाचं किंवा समारंभाचं आयोजन नियोजन बघतोय, त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
नमस्कार, मी युवराज अवघडे. अ, आपणास अ, श्री सिद्धिविनायक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा माघी गणेशोत्सव साजरा करण्यात थोडक्यात माहिती देत आहे. गेली सतरा अठरा वर्षे झाले आम्ही लोकवर्गणीतून हा कार्यक्रम साजरा करत आहे. सर्व लोक श्रद्धेने देणगीदार देतात आणि त्या देणगीच्या स्वरूपात येणारी जी काय देणगी आहे त्याच्यातून अन्नदान केलं जातं. सर्व मिळून एकमेकांच्या सहकार्यानं सरळ हातानं मदत करतात आणि या मदतीच्या ह्याच्यावरती हा आम्ही कार्यक्रम घेत असतो. गेली सतरा अठरा वर्षे एकोप्याने श्री सिद्धिविनायक सोसायटीतील सर्व मित्रमंडळी आणि सदनिकाधारक हा मिळून कार्यक्रम साजरा करत असतात. यामध्ये आम्हाला मोलाचं सहकार्य लागतं ते सदनिकाधारकांचं, जे सरळ हाताने देणगी करतात देतात, त्यामुळे हा कार्यक्रम पार पडतो. जेवणाची व्यवस्था केली जाते. आम्ही इवन ए पी एम सी मार्केटमध्ये सुद्धा स्वतः सगळे मिळून जाऊन धान्य, लागणारा भाजीपाला आणून हा कार्यक्रम आणि जेवणाची व्यवस्था करत असतो. मंडप म्हणा किंवा सोसायटीतून लाइटिंग वगैरे केलेलं आहे सगळं, अशा प्रकारे हा सोहळा एक प्रकारे आम्ही साजरा करत असतो. धन्यवाद.
आपल्या सोसायटीतील माघी गणेशोत्सवानिमित्त साधारणतः तीन हजार लोकांचा महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. आता आपली आपण पाहत असाल आपली डाळ या ठिकाणी, वरण या ठिकाणी तयार झालेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्या अ, सूक्ष्म नजरेने या ठिकाणी डाळ या ठिकाणी तयार झालेले आहे. या ठिकाणी आपला शिरा तयार झालेला आहे. या ठिकाणी आता थोड्याच वेळात राईस देखील होत आहे. आपल्या महिलांनी संपूर्ण भाजीपाला या ठिकाणी कट करून ठेवलेला आहे. आपल्याकडे आज मिक्स भाजी आहे, मिक्स भाजी, डाळ भात, मिक्स भाजी, शिरा असं उत्तम प्रकारचा हा या ठिकाणी महाप्रसाद साधारणतः तीन ते चार लोकांना तीन ते चार हजार लोकांकरिता या ठिकाणी बनवण्यात येणार आहे. आणि हा सर्व महाप्रसाद या सिद्धिविनायक सोसायटीच्या माध्यमातून तसेच सोसायटीतील सदनिका धारकांच्या लोकवर्गणीतून जी वर्गणी स्वच्छेने देण्यात येते अशा प्रकारे या वर्गणीतून या ठिकाणी तयार केला जातो, हा उत्सव साजरा केला जातो. धन्यवाद.
अत्यंत भक्तिमय अशा वातावरणात या माघी गणेश जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यासोबत सत्यनारायणाची पूजा देखील आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी जे जोडपे यावर्षी ठरवण्यात आलेले आहे त्यांना आपण आता भेटूया.
सालाबादप्रमाणे याही वर वर्षी देखील मागील गणेश जयंतीचा उत्सव या वर्षी जोरात साजरा करण्यात येत आहे. तर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही करणार आहोत. तर ह्या माघी गणेश जयंतीच्या निमित्त मला सत्यनारायणाचा मान आमच्या मला भेटलेला आहे आणि मी आज सत्यनारायणच्या पूजेला बसणार आहे.
उधर उधर तो पहिला
सिंदूर चर्चित सुंदरा गणनायका.
जवळजवळ दोन ते अडीच हजार लोक या टेबल आणि खुर्च्यांवर बसून महाप्रसादाचा आनंद घेणार आहेत. आपल्याला माहिती आहे, कोणत्याही धार्मिक कार्यक्रमामध्ये जर भजन असेल ना तर त्या धार्मिक कार्यक्रमाचा आनंद हा नक्कीच द्विगुणित होतो. त्यासाठीच या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं छान असं भजन देखील चालू करण्यात आलेलं आहे. दिवसभर सगळ्या गणेश भक्तांनी या ठिकाणी येऊन गणपती मंदिरामध्ये श्री गणेशाची आराधना केली, त्याच्याकडे आपलं मागणं मागितलं आणि आता सर्वजण या महाप्रसादाचा आनंद लुटण्यासाठी इथे अगदी यथेच्छ गर्दी करून आलेले होते. देवाची कृपा अशी असते ना की कुठेही धार्मिक कार्यक्रम असो, त्या ठिकाणी जर अन्नदानाचा कार्यक्रम असेल ना तर त्या ठिकाणी कधीच अन्नाचा तुटवडा हा कधीच पडत नाही. त्याला अनुसरूनच या ठिकाणी जवळजवळ तीन ते साडेतीन हजार लोकांनी या महाप्रसादाचा आनंद घेतला आणि कोणी येथून न जेवता माघारी गेलं नाही ह्याचा सगळ्यांना आनंद होता. आसपासच्या परिसरातून सगळे भाविक त्या ठिकाणी येतात आणि गणपती बाप्पाला आपलं गाणं सांगतात किंवा गणपती बाप्पाकडे आशीर्वाद मागतात आणि येथून आपल्या पुढच्या आयुष्यासाठी एक पॉझिटिव्ह सुरुवात घेऊन जातात. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला विषय या चॅनलला आपण लवकर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.